आदरणीय रोहित दादा, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज एक तरुण आलाय तो आपल्या भावासाठी आलाय, एक ज्येष्ठ आलाय तो आपल्या मुलासाठी आलाय. तासगाव कवठेमहांकाळ मधला प्रत्येक नागरिक आज फक्त रोहितसाठी नाही तर तो स्वतःसाठी आलाय, तालुक्याच्या भविष्यासाठी आलाय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना ज्यावेळेस मी जीवनामध्ये पहिल्यांदा बघितलं त्यावेळेस त्यांच्याबद्दल दोन ओळी लिहिल्या होत्या की एका नजरेत जणू मला माझा सगळा सह्याद्री दिसावा, पांडुरंगा आमचा विठ्ठल शतायुषी व्हावा. या साहेब, आज इथं खरं सांगायचं झालं तर आपल्यावर अनेक मतदारसंघांनी प्रेम केलं असेल, मतदान देऊन आशीर्वाद दिले असतील, पण हा स्वर्गीय आबासाहेबांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे हा मतदारसंघ तुमचा काळजी करणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे इलेक्शनच्या काळामध्ये प्रचाराच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण सुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. हा ज्येष्ठांचा निरोप आपल्यापर्यंत पोहोचून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. साहेब, आज तुम्ही आल्यानंतर मला इतिहासातला एक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी कारभार हातामध्ये घेतला त्यावेळेस महाराष्ट्राला मगरमिठीत घ्यायचं हे समजून, महाराष्ट्र पोरका झाला असं समजून औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला. इथं आल्यानंतर त्याला एक गोष्ट कळाली की जर महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा असेल तर इथं गडकिल्ले पहिला ताब्यात घेतले पाहिजेत, मग आपोआप महाराष्ट्र ताब्यात येईल. योजना ठरली. शहाबुद्दीन नावाचा एक सेनापती रामसेज किल्ल्यावर पाठवण्यात आला. चाळीस हजार मुघल घेऊन तो आला. तटबंदी रामसेजवर फक्त सहाशे मावळ्यांची होती आणि सेनापतीचं नाव होतं रामाजी पवार. एक दिवसात गड घेतो म्हणून सांगितलं. एक दिवस झाला, एक महिना झाला, एक वर्ष झालं, चार वर्ष झाली. गड काय, गडाचा दगड सुद्धा शहाबुद्दीनच्या हाताला लागला नाही. आता इतिहासाची पुनरावृत्ती बघा, त्यावेळेस शहाबुद्दीन आला होता. अलीकडच्या काळामध्ये काही लोक शहांच्या बुद्धीनं महाराष्ट्रात येत आहेत, पण महाराष्ट्र लुटू पाहणाऱ्या महाराष्ट्र द्रोह्यांना मी सांगू इच्छितो, महाराष्ट्र कमजोर करणाऱ्या प्रतिगाम्यांना मी सांगू इच्छितो, महाराष्ट्राच्या तटबंद्यांचं रक्षण करणाऱ्याचं नाव तेव्हा सुद्धा पवार होतं, ते आज सुद्धा पवारच आहे. साहेब, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला जमल तसाने जमल तितक्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला. आपल्याला ईडीची नोटीस आली, रोहितदादांची ईडीची चौकशी झाली, पक्ष फोडण्याचा कार्यक्रम झाला. पण साहेब, आता सगळ्यात तुम्ही अडकणार आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार शेवटचा श्वास घेणार अशी भाकीतं उघड उघड बोलली जात होती. पण त्यानंतर लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपण काय करून दाखवलंय जर माझ्या भाषेत सांगायचं झालं तर खरं खोटं कळत नव्हतं तोवर दोन्ही दगडांवर पाय टाकून ठेवला होता. योग्य वेळ येईपर्यंत जवळचा हर एक पत्ता झाकून ठेवला होता. क्षणात बदलला निकाल कुस्तीचा, कारण वस्तादानं एक डाव राखून ठेवला होता.
हे सुद्धा कुठेतरी लोकसभेच्या निकालानंतर सगळ्यांना कळालं. पण साहेब, अगदी खरं सांगायचं झालं तर त्या सगळ्या पक्षफोडीच्या कार्यक्रमाच्या दरम्यान मतदारसंघामध्ये काय परिस्थिती होती हे सुद्धा सांगणं तितकंच महत्वाचं आहे. आम्हाला फोन यायचे आणि भूमिका विचारल्या जायच्या, भूमिका स्पष्ट होती, पण आम्ही इतकंच सांगायचो की आम्ही कुणाच्या चार पैशाच्या मिंद्यात नाही, कुठल्या यंत्रणेचा दबाव नाही, कधी काळ्या पैशाला शिवलेलं नाही आणि कुठली कुठलं पद आयुष्यामध्ये मिळकत मानलेलं नाही. इतकं सांगितल्यानंतर कार्यकर्ते पण हुशार असायचे, निरोप पोचला म्हणायचे आणि फोन ठेवायचे. म्हणजे महाराष्ट्रातल्या मातीला हे पक्क माहिती आहे की गेलेले का गेलेत आणि थांबलेले का थांबलेत. साहेब, अगदी खरं सांगायचं झालं तर या काळामध्ये अनेक जवळचे लोक यायचे, काही काळजीनं सांगायचे, काही हेतू ठेवून सांगायचे. सांगताना हे सुद्धा सांगायचे की आपण तिकडे गेलो तर थोडीशी मॅच मॅच फिक्स होते, आपल्याला निवडून यायला कुठली अडचण होणार नाही. त्याचबरोबर असं सुद्धा सांगितलं जायचं की जर आपण वेगळा निर्णय घेतला तर थोडंसं अंगलट येऊ शकतोय, केंद्रात त्यांची सत्ता, राज्यात त्यांची सत्ता, हे सगळं खरं जरी असलं तरी साहेब एक स्वाभिमानी निर्णय घ्यायचा प्रयत्न आम्ही केला. ज्यावेळेस घरात चर्चा व्हायची त्यावेळी ती निष्ठेबद्दल व्हायची, ज्यावेळी घरात चर्चा व्हायची त्यावेळेस ती तत्वांबद्दल व्हायची, मतदारसंघाबद्दल व्हायची. पण या चर्चेमध्ये कधी आपल्या कुटुंबाच्या राजकीय भवितव्याचं काय, आपण कुणाची काळजी करायची, आपण भविष्याची स्वतःच्या काळजी करायची का, तर अजिबात नाही. जे काय बरं होणार वाईट होणार ते सगळ्याचं एकदम होईल आणि ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सावलीत होईल. हा स्वाभिमानी निर्णय घेत असताना एका गोष्टीची पण जाणीव होती, राज्यातलीच काय, केंद्रातलीच काय, देशातलीच काय, अगदी इंद्रदेवाची सत्ता जरी आडवी पडली तरी तासगाव कवठे महांकाळची लोक सत्याच्याच मागे उभं राहतील हा विश्वास कुठेतरी आमच्या मनामध्ये होता.